तुम्हाला माहितीच आहे की mumbai हे समुद्रानं वेढलेलं एक बेट आहे, म्हणजेच एक शहर आहे. यामुळेच आजच्या वर्ल्ड aquatic animals day म्हणजेच जागतिक जलचर दिनानिमित्त आपण मुंबईतलं जलचर जग पाहणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेऱ्यावर आहेत केतन वैद्य. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
पाण्यात आढळणारे लहान मोठे जीव एक जलचर सृष्टी निर्माण करतात. यामध्ये खाऱ्या पाण्यात आढळणारे आणि गोड्या पाण्यात आढळणारे असे दोन प्रकार पडतात. महाराष्ट्राला लाभलेल्या सातशे वीस किलोमीटरच्या विस्तीर्ण सागरी किनारपट्टीवर विपुल जैवसंपदा आढळून येते. त्यातही मुंबईला चहूबाजूंनी वेढलेल्या समुद्रातील जलचरांचे जग आपल्याला अचंबित करून सोडते. मुंबईच्या किनारपट्टीवर मोठ्या संख्येने डॉल्फिन्सचे दर्शन होते असे सांगितलं तर त्यावर तुमचा विश्वास बसेल का? हो, संकटग्रस्त प्रजातींमध्ये येणारे इंडियन ओशन हम्पबॅक डॉल्फिन मुंबईत सहज निदर्शनास येतात. गेल्या अनेक वर्षापासून मुंबईतील किनाऱ्यांवर सागरी जैवविविधतेचे निरीक्षण करणारे प्रजातींच्या नोंदी करणारे अभ्यासक प्रदीप पाताडे याविषयी सांगतात.
मुंबईतल्या जलचरांची डॉक्युमेंटेशन करायला मी दोन हजार तेरापासून सुरू केलं आणि दोन हजार सतरामध्ये आम्ही marine life of mumbai म्हणून एक ग्रुप सुरू केला आणि तेव्हा असे म्हणजे बरेचसे एन्थुझियास्ट होते, ते सगळे एकत्र येऊन आम्ही डॉक्युमेंट केलं. त्याच्यामध्ये आम्हाला साधारण सहाशे स्पीशीज आत्तापर्यंत मिळाल्या आहेत मुंबईमध्ये. डॉल्फिनची साईट सायटिंग एकदम कॉमन आहे. मी नरिमन पॉईंटला ऑफिसला होतो आणि लंच टाईमला सी फेसला जायचो आणि बऱ्याच वेळा मी ते डॉल्फिन्स वगैरे बघितलेले. आणि नंतर हे marine life of mumbai सुरू झालं आणि आता आम्ही रिसेंटली दोन वर्षापूर्वी एक सर्वे केलेला. हाजी अलीवरनं आम्ही बोट घ्यायचो आणि कफ परेडपर्यंत जायचो आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पाच दिवसामध्ये सव्वीस वेळा आम्हाला डॉल्फिन दिसले. आणि आहे म्हणजे समजू शकता की किती रिच marine life आहे मुंबईला.
मुंबईतील किनाऱ्यांवर समुद्री गोगलगाई अर्थात sea slugs आढळतात. गोनिओब्रँचस बॉम्बेयाना ही समुद्री गोगलगाईची प्रजातही मुंबईमध्ये सहज आढळून येणारी एक प्रजात. नावाप्रमाणे ही प्रजात मुंबईत आढळल्यामुळे हिला बॉम्बेयाना असं म्हटलं जातं. विविध रंगांनी नटलेली ही गोगलगाय अतिशय आकर्षक दिसते.
हायलाईट करण्यासारखी एक गोष्ट म्हणजे दोन हजार अठरामध्ये आम्हाला हाजी अलीच्या शोरवरती एक बॉम्बेयाना म्हणून sea slug मिळालेली आणि ती sea slug मुंबईसाठी महत्त्वाची आहे कारण त्याचं नावच बॉम्बेयाना आहे.
जेव्हा त्याची हिस्ट्री बघितली तेव्हा असं कळलं की ती नाईन्टीन फॉर्टी सिक्समध्ये एका ब्रिटिश सायंटिस्ट विंकवर्थ त्यांनी मुंबईमधनं डिस्क्राईब केलेली, म्हणून त्याचं नाव बॉम्बेयाना ठेवलेलं.
डोरेड कुळातील गोनिओडोरोसिस कोलाबाना ही समुद्री गोगलगायीची प्रजातही मुंबईत आढळते. संशोधकांनी मुंबईतूनच कुलाबा येथून या प्रजातीला शोधल्यामुळे तिचे नाव कोलाबाना असं ठेवण्यात आलंय.
हे असे असे सरप्राईजेस आपल्या मुंबईमध्ये आता दिसायला लागले आहेत, कारण फॉर्टी सिक्समध्ये डिस्क्राईब केल्यानंतर दोन दोन हजार अठरामध्ये अठरापासून आम्हाला हे सगळं दिसायला लागलं. तर हे थोडंसं नाविन्यपूर्ण वाटलं आम्हाला. आणि नंतर जेव्हा एक्सपर्ट लोकांशी बोललो तेव्हा कळलं की त्याचं म्हणजे मध्ये रेकॉर्ड्सच नव्हते.
कधी काळी मुंबईमध्ये चांगल्या संख्येने आढळणाऱ्या सी हॉर्सेस म्हणजेच समुद्री घोडे आता मात्र दिसेनासे झाले आहेत. मासा म्हणूनच गणले जाणारे पण घोड्यासारखे दिसणारे शरीर, मणका नसलेले आणि साधारण सतरा ते तीस सेंटीमीटर वाढणारे हे समुद्री घोडे दोन हजार अठरा नंतर पुन्हा पाहिले गेलेले नाहीत.
मला एक गोष्ट आठवते की गिरगाव चौपाटीवर मी फिरत होतो आणि एका फिशरमनच्या जाळ्यामध्ये मला seahorse दिसला आणि मी त्याला विचारलं की seahorse इथे कॉमन आहे का, तर तो बोलला हो, आम्हाला असे seahorse मिळतात आणि आम्ही ते मग ॲक्वेरियममध्ये देतो. आणि तो मला आश्चर्याचा धक्का होता, कारण seahorse साठी चांगलं एन्व्हायरमेंट लागतं, पाण्याची क्वालिटी, टेम्परेचर वगैरे या सगळ्या गोष्टी चांगल्या अस असायला लागतात.
मुंबईसारख्या अतिप्रदूषित शहरामध्येही एवढ्या मोठ्या प्रमाणावर जलचर आढळतात ही एक सकारात्मक बाबच म्हणावी लागेल. सागरी जैवविविधतेतील अनेक घटक एखाद्या ठिकाणी आढळणं हे तो परिसर पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील असल्याचं दर्शवतं.
आता जवळजवळ दहा वर्ष झाली मी मुंबईच्या शोरवरती फिरतोय आणि तिकडचं डॉक्युमेंटेशन करतोय. मुंबईमध्ये एवढी डायव्हर्सिटी आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की अरे जसं मुंबईमध्ये बरेचसे लोक येतात, सेटल होतात, अकोमोडेट होतात म्हणजे आपल्या परिस्थितीप्रमाणे, तसंच हे मुंबईचं marine life पण in in spite of pollution आणि डेव्हलपमेंट प्लॅन ते पण इथे राहिले आहेत.
मुंबईतल्या जलचर जगाविषयीचा माहिती देणारा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.